विश्वजीत कदम,पृथ्वीराज देशमुख यांच्या उपस्थितीत का जमली हजारोंची गर्दी? कडेगावमध्ये मोहरम निमित्त गगनचुंबी ताबूतांच्या भेटीचा सोहळा संपन्न.
शहीद बेखता नाज़ दश्त नैनवा शाह करबला। कर कबूल बहन का सलाम या हुसैन, कैद हो के जा रही हूँ शाम या हुसैन, दिल में तेरी याद है।
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या आणि दीडशे वर्षाची ऐक्याची परंपरा असलेल्या कडेगाव येथील मोहरम निमित्ताच्या गगनचुंबी ताबूत भेटींचा सोहळा आज पार पडला. कडेगावमधील सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदान येथे मुख्य भेटी सोहळा साजरा झाला. कडेगाव येथील मोहरम ताबूतांसाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. मागील दीडशे वर्षापासून येथील मोहरमची परंपरा आजही जोपासली जात आहे. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी कडेगावमध्ये उपस्थिती लावली आहे. या सोहळ्यात एकूण चौदा ताबूत असतात, ज्यामध्ये हिंदू समाजाचे सात आणि मुस्लिम समाजाचे सात ताबूत असतात. या ताबूत भेटीच्या सोहळ्याप्रसंगी आमदार विश्वजीत कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते.
जुलै ही तारीख महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. आज आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक हे साजरी करत असतानाच आज मोहरम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सण सुद्धा आज या ठिकाणी पार पडतोय. कडेगाव हे सांगली जिल्ह्यातलं मोहरमसाठी एक महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक ऐतिहासिक स्थान आहे. जवळजवळ दीडशे वर्षापासून असणारी इथं उंच ताबूत बांधण्याची परंपरा ही हिंदू आणि मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन हे ताबूत बांधतात आणि एकत्र येऊन ते उचलून आज मोहरमच्या दिवशी त्या ताबूतांची एक भेटी घालून देतात. या भेटी होत असतातील निश्चितपणे कडेगावच्या मातीतून आणि आमच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या बांधवातून या मोहरमच्या दिवशी एक चांगला संदेश हा महाराष्ट्राला आणि देशाला मिळतो की हिंदू आणि मुस्लिम समाज हे सगळे एकत्र राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात आणि कडेगाव त्याचं एक चांगलं प्रतीक आहे. धन्यवाद.
आज सतरा जुलै मोहरमचा सण आज आहे आणि एकादश पण आज आहे. मोहरम आणि एकादश ही एका वेळेला योगायोगानं आलेले आहेत आणि आज मोहरम हे आमचं कडेगावचं एक सुप्रसिद्ध सण आहे. देशामध्ये एवढा चांगला आणि मोठ्या प्रमाणावर सण कुठं साजरा केला जात नाही आणि हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं प्रतीक असणारं हे मोहरमचं हे कडेगाव हे ठिकाण आहे. आणि आज मोहरमच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला आम्ही शुभेच्छा दिल्या. आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी and dry fruits, Salshinge road, विट्याचा Raja corner, विटा. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.